अहमदाबादमध्ये एअर इंडियाचं विमान ए I one seventy वनचा अपघात झाला आहे. या विमानात एकूण दोनशे बेचाळीस प्रवासी अहमदाबादहून लंडनला जात होते. मात्र या अपघातात फक्त एक प्रवासी वगळता इतर सर्वांचाच मृत्यू झाल्याचं सांगण्यात आले. दरम्यान आता या विमानात प्रवास करणाऱ्या खुशबू नावाच्या नवविवाहित महिलेचं काळीज पिळवटून टाकणारी माहिती समोर आलेली आहे. लग्नानंतर पाच महिन्यांनी ती तिच्या पतीला भेटायला जात होती. मात्र मध्येच विमान अपघाताच्या रूपात तिच्यावर काळानं घाला घातला. दरम्यान खुशबूला एअरपोर्टवर सोडायला आलेल्या वडिलांनी तिच्यासोबत एक फोटो काढला होता. त्यानंतर तो व्हॉट्सअप स्टेटसला ठेवला आणि काही क्षणातच हा व्हॉट्सअप स्टेटस शेवटचा ठरला. याचा फोटो सध्या सोशल मीडियावरती viral होत असून तुमच्याही डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, तुम्ही या फोटोमध्ये पाहू शकताय, खुशबूच्या वडिलांनी खुशबूला एअरपोर्टवर सोडायला आले तेव्हा तिच्यासोबत एक फोटो काढला होता. त्यानंतर व्हॉट्सअप स्टेटसला ठेवला. यावेळी त्यांनी आशीर्वाद खुशबू बेटा, गोईंग टू लंडन असं फोटोखाली कॅप्शन लिहिलं होतं. यावरून कळते की खुशबू लंडनला निघालेली. याचा वडिलांना किती आनंद झाला होता. वडिलांचं मुलीवरचं प्रेम काय असतं हे वेगळं सांगायची गरज नाही. मात्र ज्या लेकीच्या भविष्याची स्वप्न एक बाप रंगवत होता त्याचा असा शेवट होईल असं कुणीही विचारही केला नव्हता. खुशबू एक नवविवाहिता याच विमानात होती. खुशबू ही मूळची राजस्थानच्या बलोतरा जिल्ह्यातली. तिचं लग्न याच वर्षी जानेवारी महिन्यात मनफुल सिंग यांच्याशी झालं होतं. तिचा पती लंडनमध्ये शिकतोय. ती त्याला भेटण्यासाठी पहिल्यांदाच याच विमानाने लंडनला चालली होती. लग्नानंतर या दोघांची पहिल्यांदा भेट होणार होती, पण त्याआधीच खुशबूचा विमान अपघातात मृत्यू झाला. यावेळी तिच्या वडिलांनी ठेवलेला व्हॉट्सअप स्टेटस मात्र सर्वत्र चर्चेचा विषय ठरतोय. अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आताच्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.